नमस्कार. पंचायत समिती आमगाव अंतर्गत सन 2024-25 यामध्ये संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान मोहीम दरम्यान आमगाव तालुक्यात संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानमध्ये ग्रामपंचायत भजियापार, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया या ग्रामपंचायतने प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त केले. आज दिनांक 8/4/2024 रोज मंगळवारला ठीक 3 वाजता ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत ग्रामपंचायत तपासणी व गाव तपासणीचे कार्यक्रम नियोजन दरम्यान मुख्य अतिथी माननीय डॉक्टर तानाजी लोखंडे साहेब, समिती अध्यक्ष तथा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गोंदिया, माननीय श्री आनंदराव पिंगळे साहेब, समिती सदस्य, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी व स्वच्छता विभाग, श्री दिलीप खोटोले साहेब, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद गोंदिया, श्री मिलिंद नंदागवळी सर, विस्तार अधिकारी, आरोग्य विभाग, श्री भालचंद्र राहंगडाले सर, समन्वयक, संत गाडगेबाबा अभियान, जिल्हा परिषद गोंदिया. ग्राम भजियापार संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानचे जिल्हास्तरीय तपासणी करण्यात आली. ग्रामपंचायत भजियापार सरपंचा सौ रुक्मिणीताई विठ्ठलप्रसाद ठाकरे यांनी आपले प्रास्ताविक भाषणात दिनांक 8/4/2025 हा दिवस म्हणजे उगवता भजियापार म्हणून समजले जाईल. संकल्पना माझ्या गावाला स्वच्छ, सुंदर व हरित गाव करणे आहे. माझे गावाला स्पर्धेत ठेवून विकासाची गती वाढवणे. स्पर्धेमध्ये भाग घेतल्याने गावकऱ्यांना आपली क्षमता सिद्ध करण्याची प्रेरणा मिळेल. गावामध्ये टीमवर्क वाढविल्याने सामाजिक एकता वाढेल. सांस्कृतिक मूल्यांचा प्रचार प्रसार होईल. या स्पर्धेमुळे आर्थिक फायदा होऊन विकासाला नवी गती मिळेल. ग्रामपंचायत भजियापारने एक संकल्पना घेतली व श्रमदानातून स्वच्छता, रविवारचे 2 तास गावासाठी व गावाच्या समृद्धीसाठी व ती संकल्पना निरंतर सुरू आहे. प्रत्येक रविवारला गाव सहयोगाने वेगवेगळ्या सार्वजनिक जागेची श्रमदानातून स्वच्छता ग्रामपंचायतच्या संकल्पनेनुसार सुरू आहे, असे प्रास्ताविक संबोधन करून गाव भजियापारला स्पर्धेत ठेवले आहे. हे कौतुकीस पात्र आहे. धन्यवाद.